Navi Mumbai तील बेलापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संदीप गणेश नाईक यांनी त्यांच्या बेलापूर या मतदारसंघातील प्रथमच मतदान करणाऱ्या नवमतदारांमध्ये मिसळून संवाद साधला. या संवादादरम्यान नवमतदारांनी शैक्षणिक, क्रीडा, रोजगार आणि सामाजिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या अनुभवसंपन्न संदीप गणेश नाईक यांच्यासारख्या तरुण आणि सुशिक्षित उमेदवाराला पाठिंबा पूर्ण दर्शविलेला आहे. तर नवमतदारांनी दर्शविलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून येणाऱ्या काळात त्यांच्यासाठी आपण तळमळीने क्रियाशील राहून असे सॉरी क्रियाशील राहीन असे आश्वासन संदीप गणेश नाईक यांनी दिलेलं आहे.
तर Navi Mumbaiचे काय आपल्याला प्रॉब्लेम आहेत ते मी आता नाईक सरांना सांगत आहे. ऍडमिशनच्या टायमाला आपल्याला मार्गदर्शन पाहिजे असतात. जसं टेन्थ झाल्यानंतर आपल्याला सायन्स, आर्ट्स, कॉमर्स कुठली स्ट्रीम घ्यायची असते त्या आपल्याला माहीत न-, नसतो काही स्टुडंट्सला. तर काही स्टुडंट मित्रांचे भरोशावर असतात, तर काही पॅरेंट्सच्या भरोशावर असतात. तर आपल्याला मार्गदर्शक कोणतरी आपल्याला पाहिजे. मग नंतर कॉलेजची फीज आहे ते स्पाइक अप होते, ते वाढतात, एक लाख, दोन लाख, तीन लाख ते वाढत असतात. तर त्याच्या आपण कमी करायला पाहिजे, कमतरता आपण ते फीजवर ठेवली पाहिजे. आणि मग नंतर जे व्होकेशनल कोर्सेस असतात त्यांची फीज कॉलेजनी भरली पाहिजे. केव्हा भरणार? अगर आपल्याला कॉलेजकडून जॉब नाही भेटली तर ते व्होकेशनल फीज कॉलेजनी भरायला पाहिजे. मग नंतर पोरांसाठी एक महामंडळ स्थापित केलं पाहिजे, जसं स्टुडंट्स कमिशन. म्हणजे काही मुलांवरती छो-, छोटे गोष्टींसाठी केस होतात आणि त्यांचं पूर्ण आयुष्य, स्टडी करिअर खा-, खराब होऊन जातो. तर तसं आपण एक स्टुडंट कमिशन ठेवला पाहिजे. आणि मग नंतर स्थानिक भूमिपुत्रांना हंड्रेड पर्सेंट ऍडमिशन भेटला पाहिजे, तो कुठला पण कॉलेज असो. भूमिपुत्रांच्या बरोबर जे Navi Mumbaiमध्ये जन्माला आले त्यांना पण ऍडमिशन भेटला पाहिजे. अजून मग नंतर जे स्थानिक भूमिपुत्र स्टायपंड त्यांना भेटला पाहिजे. दोन हजार सोळा मध्ये सिडकोनी भू-, भूमिपुत्रांचा स्टायपंड सात हजार वर्षाला तो बंद केला आहे, तर आपल्याला हा परत स्टायपंड पण भेट-, भेटला पाहिजे.
मी आज सांगते की साहेबांनी जे काय आम्हाला मार्गदर्शन केलं ॲज अ फर्स्ट वोटर म्हणून, तर मी फर्स्ट वोटर करते कारण की माझं फ्युचर लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे आणि एक मतदानही खूप इम्पॉर्टंट आहे फ्युचरसाठी. त्यासाठी मला फर्स्ट मतदान ते संदीप नाईकांनाच करायचं आहे.
अ, साहेबांचं भाषण एवढं आम्हाला प्रोत्साहित झालं की he is a person with a vision. ते आम्हाला कळलं, सगळ्यांना कळलं, कारण की आमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी एक एवढा मोठा नेता येतो, अजून एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांचा टाइम काढून आम्हाला एक प्रोत्साहन देतो.
म्हणजे माझ्यासारखा एक युवा जो कधी पॉलिटिक्समध्ये इंटरेस्टेड नव्हता, आता साहेबांचं मार्गदर्शन ऐकून आम्हाला हे होतं की वोट द्यायचं, कारण की आता याच टायमेला एवढं पॉलिटिक्स खराब झालं, सगळे बघतायत, पण असा एक लीडर जो आता पॉलिटिक्समध्ये आहे, मग त्यासाठी आम्ही वोट करायसाठी मी माझ्या संगती जे पोरं असतील, माझे मित्र असतील, त्यांना तर मी त्यांना घरातून बाहेर काढून त्यांना सांगणार की संदीप साहेबांसाठी वोट करा, कारण की आपला हा नेता Navi Mumbaiला बदलू शकतो. अजून एवढ्या वर्ष साहेबांनी एवढं कामं केलं, एवढे सोशल वर्क केलेत, या सोशल वर्कच्या माध्यमातून एवढे पोरांना त्यांनी इन्स्पायर केलंय. It is not easy to gather so much youth in politics or in his vision. So मला तर वाटतं की एवढे शंभर दोनशे पोरं आज जे जमा झाली होती ते साहेबांना ऐकून खूप इन्स्पायर झाले, अजून त्यांच्या विजनसाठी ते सगळे जॉईन होतील.
अ, Navi Mumbai स्टुडंट अँड युथ फाउंडेशनच्या वतीने आज नवमतदार व युवक मेळावा असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रम यासाठीच करण्यात आला की अ, विद्यार्थी जे आहेत, जे फर्स्ट टाइम वोटर आहेत, त्यांनी आपला जो उमेदवार आहे त्यांचे जे एज्युकेशन सिस्टमला घेऊन जे काय अ, प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपल्या हक्काचा एक उमेदवार असावा, आपल्या हक्काचा आमदार असावा, जे विधानसभेत आमचे प्रश्न मांडेल, अशा हेतूने की अशा काही विचार आम्ही घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. कारण की आम्हाला आमचा उमेदवार कोण आहे, आमच्या उमेदवारासाठी आम्हाला काय करायचं किंवा आमचा उमेदवार आमच्यासाठी काय करणार आहे, या काही गोष्टी आम्हाला अ, समजून घ्यायचं होतं. त्यांचे मार्गदर्शन आम्हाला ऐकायचे होते, त्यांचे पुढचे काय त्यांचा विजन आहे, त्यांचा रोडमॅप काय आहे स्टुडंट्सला घेऊन, त्या बाबतीत आम्हाला थोडासा माहिती घ्यायची होती, आम्हाला समजून घ्यायचं होतं आमच्या उमेदवारा, म्हणून आम्ही हा कार्यक्रम आज आयोजित केला. आणि मला जसं मला खात्री आहे की आमच्या विद्यार्थी वर्गाला बऱ्यापैकी त्यांना समजलं की त्यांचा उमेदवार कोण आहे आणि त्यांच्या उमेदवाराचं विजन काय आहे, स्टुडंट्सना घेऊन, एज्युकेशन सिस्टमला घेऊन, एम्प्लॉयमेंटला घेऊन काय त्यांचा विजन आहे, रोडमॅप काय, आम्हाला बऱ्यापैकी आता समजलेलं आहे.
तर युवक हा नेहमी त्यांचा केंद्रस्थान राहिलेला आहे. आज देखील ते युवकांमध्ये येऊन युवकांशी चर्चा साधत होते. काय सांगाल?
आता अ, संदीपजी गणेशजी नाईक साहेब जर तुम्ही बघाल ते एक युथच आहेत आणि आम्ही लगेच कनेक्ट करतो त्यांना, कारण की ब-, त्यांना बघितलं, आम्हाला बघितलं की हां आमच्या युवक वर्गात किंवा आमच्यामधून कोणतरी आहे तिथं असं आम्हाला वाटतं. आणि हां युवकांचा चांगला त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांना आयडल म्हणून मानतात, काही युथ आयकन मानतात आणि आम्हाला सेलिब्रिटी वगैरेशी घेणं देणं नाही. आम्ही आमच्यासाठी आयडल संदीपजी गणेशजी नाईकच.
युवकांकरता खूप गोष्टी करायच्या आहेत. युवकांकरता कला, क्रीडा, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न, स्वयंरोजगाराचा प्रश्न, युवक आता उद्योजक म्हणून पुढे आला पाहिजे. सामाजिक क्षेत्रामध्ये देखील युवकांनी काम केलं पाहिजे. आणि हे सर्व करत असताना एक, एक नियोजनबद्ध रोडमॅप आणि एक उद्दिष्ट ठेवून त्याचं सिंहावलोकन करण्याचं नियोजन हे होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांकरता एक चांगलं एक व्हिजन जे पाच वर्षाचं प्रत्येक एक वर्षाने त्याचा आढावा घेतला जाईल, सिंहावलोकन केलं जाईल, काही गोष्टी ॲड केल्या जातील, काही गोष्टी कमी केल्या जातील, काही गोष्टींचं प्रशिक्षण घेतलं जाईल आणि अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं या युवकांची गुणवत्ता वाढवण्याकरता किंवा ह्यांच्या रोजगाराचा प्रश्न हा निर्माणच होऊ नये, ह्यांना लगेच यांच्या कॉलेजमध्ये सुरू असतानाच यांच्या रोजगाराचा प्रश्न सुटला अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याची गरज आहे. आणि ही सुरुवात जी Navi Mumbai student and youth फाउंडेशननी सुरू केलेली आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये ते अजून चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी कामाची गती घेईल असा माझा विश्वास आहे.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.